नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. खूप शेतकऱ्यांना अपेक्षा होत्या की यावेळेस कर्जमाफी होईल, कारण ज्यावेळेस राज्य शासनानं सांगितलं की पुढील दोन ते तीन दिवसामध्ये मोठी घोषणा होणार आहे, दोन ते तीन दिवसामध्ये मोठा शेतकऱ्यासाठी निर्णय घेण्यात येणार आहे, त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा वाटली की आता मोठा निर्णय होतोय, याचा अर्थ लव कर्जमाफीचा निर्णय घेतला जातोय. परंतु ज्या शेतकऱ्यांना अपेक्षा होत्या की कर्जमाफी होईल, परंतु त्याबाबत कुठलाही निर्णय झाला नाही आणि तो महत्त्वाचा निर्णय झाला तो एकतीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज राज्य शासनानं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं. आता तोही दिलासाच म्हणावा लागेल, कारण नुकसान इतकं झालं आहे, महाभयानक झालं आहे आणि एकतीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर करावंच लागलं. परंतु शेतकऱ्यांना ह्या एकतीस हजार कोटी रुपयाच्या पॅकेजपेक्षा महत्त्वाची बाब होती ती म्हणजे कर्जमाफीची. परंतु कर्जमाफीचा कसुद्धा राज्य सरकारकडून करण्यात आलेला नाही. परंतु कर्जाचं पुनर्गठन यामध्ये करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. आता कर्जाचं पुनर्गठन म्हणजे काय याबाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. कारण त्या कर्ज कर्जाचं पुनर्गठनमुळं शेतकऱ्यांचा फायदा काय होईल, नुकसान काय होणार आहे आणि पुनर्गठन काय आहे नेमकी भानगड हे खूप शेतकऱ्यांना माहीत नसतं आणि तीच माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना माहीत होईल. शेतकरी मित्रांनो, पुनर्गठन म्हणजे कर्जमाफी नाही, महत्त्वाचा मुद्दा. तुमचं फक्त पीक कर्ज जे आहे, जे पीक कर्ज आहे ते पीक कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला वाढीव मुदत देण्यात येईल, हाच एक पुनर्गठनाचा अर्थ आहे. आता ह्याची पूर्ण आतील बाजू काय, तर जर तुमचं पीक कर्ज असेल तर ते पीक कर्ज अल्पमुदतीचं पीक कर्ज असतं शेतकरी मित्रांनो. पीक कर्ज हे अल्पमुदतीचं असतं, तेच पीक कर्ज आता राज्य शासनाकडून दीर्घमुदतीत टाकण्यात येणार आहे. म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्यावर संकट येतं, अतिवृष्टी असो, गारपीट असो, नैसर्गिक आपत्ती असो, जर अशा गोष्टी घडल्या तेव्हा राज्य शासन दुष्काळ अथवा टंचाईग्रस्त परिस्थिती म्हणून जाहीर करू शकतं आणि आता सध्या टंचाईग्रस्त परिस्थिती म्हणून राज्य शासनाकडून जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्या पद्धतीची जी गोष्टीची अंमलबजावणी करावी लागते त्या अंमलबजावणी आता राज्य शासन करणार आहे. आणि त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीक कर्जाचं पुनर्गठन. ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज आहे, म्हणजे उदाहरणार्थ जर सांगायचं झालं शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी तर नाहीच, पीक कर्ज आपण जे घेतलेलं आहे ते पीक कर्ज आपल्या अंगावर तसंच राहणार, फेडावंच लागणार, फक्त आजचं मरण उद्यावर गेले म्हणायला काय हरकत नाही. आणि सध्याची जी जखम झाली आहे शेतकऱ्याला अतिवृष्टीची, पिकं मातीत गेलेत, जमिनी अक्षरशः धुवून गेलेत, त्यासाठी राज्य शासनाकडून एक मलमपट्टी आहे म्हणायला काय हरकत नाही.
कारण अपेक्षा पीक कर्जाची आहे, अजूनही पीक कर्ज माफ होण्याची शक्यता आहे. याबाबत राज्य शासनानं अजूनही निर्णय घ्यावा. कारण आता जे सामाजिक संघटना आहेत, परवा जरांगे पाटील यांनीही स्पष्ट केले की राज्य शासनाने पीक कर्ज माफ करावं, आम्ही दिवाळीपर्यंत वेळ देऊ राज्य शासनाला, त्याच्यानंतर तीव्र आंदोलन निर्माण करू. बच्चू कडू हे पण म्हणलेत की पीक कर्ज माफ करावं. परत जे नवले आहेत, वामनराव चटप आहेत, जे शेतकरी संघटनेचे नेते आहेत, या सर्वांनीच जर एकत्रित आले तर अजूनही निर्णय होऊ शकतो. परंतु आपल्याला सध्या जरी राज्य शासनाने जाहीर केले की पिकाचं पुनर्गठन करणार, या पुनर्गठनामध्ये ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्ज आहे त्या थकीत कर्जाला अल्पमुदतीच्या पीक कर्जाला दीर्घमुदतीत टाकण्यात येईल. दीर्घमुदतीत पीक कर्ज जर तुमचं जिल्ह्यामध्ये जर अतिवृष्टीची परिस्थिती ऐंशी ते नव्वद टक्के असेल तर तीन ते पाच वर्षापर्यंत तुमचं मुदत पीक कर्जाची वाढवण्यात येईल. पाच वर्षापर्यंत तुम्हाला अल्पमुदतीत पीक कर्ज राहील व नवीन पीक कर्ज तुम्हाला देण्यात येईल. ज्या शेतकऱ्यांना अजून नवीन पीक कर्ज घ्यायचं असेल तर ते अगोदरचं पीक कर्ज दीर्घमुदतीत टाकून नवीन पीक कर्ज राज्य शासनामार्फत देण्यात येईल. परंतु ही गोष्ट ही बँकाच्या ज्या ज्या वेगवेगळ्या बँका आहेत त्या बँकाच्या म्हणण्यावर आहे. बँका परत पीक कर्ज देणार की नाही तो स्वतः निर्णय घेऊ शकतात. परंतु सध्याच्या कर्जाला नंतर तुम्हाला वसुलीला येणार नाहीत, तुम्हाला नोटीस पाठवणार नाहीत किंवा तगादा लावण्यात येणार नाही. हेच पुनर्गठनाचं मुख्य कारण आहे. आणि तुम्हाला तीन ते तीन असो पाच वर्षे असो या दीर्घ मुदतीत नेऊन ठेवण्यात येईल आणि ते पीक कर्ज तुमचं ते तसंच राहणार. त्याचं व्याज अल्प असेल, लहान असलं तरी ते व्याज वाढत राहणार, परंतु ते वेळ संपल्यानंतर मात्र तुम्हाला पीक कर्ज ते फेडावंच लागणार. त्यामुळे सध्या सर्व शेतकऱ्यांचं पुनर्गठन करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. आता आपल्या शेत पीक कर्जाचं पुनर्गठन करायचं का नाही हे स्वतः वैयक्तिक शेतकऱ्याच्या मनावर आहे. कारण तो शेतकरी थकीतही राहू शकतो, पुनर्गठन करून घेऊ शकतो किंवा ते कर्ज फेडून तो रिन्युअल करूही शकतो. त्यामुळे दोन तीन ऑप्शन शेतकऱ्यापर्यंत आहेत, परंतु कोणता निर्णय घ्यायचा हा शेतकऱ्याच्या मनावर आहे. शेतकरी तो स्वतः निर्णय घेऊ शकतो. पण पुनर्गठन ही पाच वर्षासाठी पीक कर्जाचं पुनर्गठन केलं जातं किंवा तीन वर्षासाठी पुनर्गठन केलं जातं. फक्त सध्याची मलमपट्टी आहे. अपेक्षा शेतकऱ्यांची कर्जमाफीची होती, परंतु राज्य शासनामार्फत तो निर्णय घेण्यात आलेला नाही. राज्य शासन टंचाईग्रस्त परिस्थिती म्हणून पुनर्गठनाचा निर्णय घेऊ शकतं आणि त्याची अंमलबजावणी करू शकतो. आता ज्या शेतकऱ्यांना पुनर्गठन करून घ्यायचं असेल ते शेतकरी पुनर्गठन करून घेऊ शकतात. संधी आल्या काही जण संधीचं सोनं करू शकतात. जर पुनर्गठनाचे तुम्हाला तोटे वाटले तर ते न त्या तोटा होत असेल तर तुम्ही थकीत राहू शकता, त्याचा विषय नाही. आणि ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज फेडायचं आहे ते पीक कर्ज फेडून रिन्युअल नवीन पीक कर्जही घेऊ शकतात. त्यामुळे पुनर्गठन होणार यात कुठला वाद नाही, कारण सध्या तर राज्य शासनाने टंचाईग्रस्त परिस्थिती म्हणून जाहीर केलेला आहे. पुनर्गठनाचे ज्या बाबी आहेत त्याची अंमलबजावणी आता राज्य शासनाकडून करण्यात येईल आणि त्या करण्यात आल्यामुळं ज्या शेतकऱ्यांना लाभ द्यायचा आहे ते लाभ घेऊ शकतात. म्हणून महत्त्वाचा मुद्दा आहे की पुनर्गठन नेमकं काय आहे खूप शेतकऱ्यांना माहीत नसतं. फक्त पीक कर्जमाफी माहीत असते, परंतु पुनर्गठन माहीत नसतं. या पुनर्गठन म्हणजे नेमकं काय ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून दिली शेतकरी मित्रांनो. कारण पुनर्गठन सध्या करायची गरजच नव्हती. इतका मोठा महाभयानक शेतकऱ्यावर जर एवढा दगड पडलेला आहे, अक्षरशः जमिनी वाहून गेलेत, पिकं वाहून गेलेत, राज्य शासन आजचं मरण उद्यावर शेतकऱ्याचं ढकलतं आहे. त्याच्याऐवजी शेतकरी आज मरण्यापेक्षा त्या शास शेतकऱ्याला वाचवण्याचा निर्णय जर राज्य शासनानं अजूनही जरी घेतलं तर अजूनही पीक कर्जमाफी होऊ शकते. राज्य शासनानं सरसगट सर्व शेतकऱ्यांची पीक कर्ज माफ करावी, कारण सध्या महाभयानक परिस्थिती या अगोदरी कधी आली नव्हती, पुढे कधी येणार आहेत काय माहीत नाही. कारण अक्षरशः शेतकऱ्यांची पिकं नासून गेलेली आहेत, काहीही शेतकऱ्यांच्या पिकात राहिलेलं नाही आहे. तरीही राज्य शासन पुनर्गठनाचा निर्णय घेते म्हणजे चुकीची बाब राज्य शासनाकडून घडली जाते. माननीय मुख्यमंत्री असो, दोन्ही उपमुख्यमंत्री असो, यांनी अजूनही निर्णय बदलावा, पुनर्गठनाऐवजी सर्व शेतकऱ्यांचं पीक कर्ज माफ करावं. कारण पुनर्गठनानं काय होणार आहे, शेतकऱ्यांचं फक्त आजचं कर्ज जे एक वर्षाचं होतं ते पाच वर्षापर्यंत मुदतीत राहील, शेतकऱ्यांचा सिबिल स्कोअर चांगला राहील यासाठी राज्य शासन प्रयत्न करते. परंतु शेतकऱ्यांचा सिबिल स्कोअर अगोदरच वाया गेलेला आहे, तर आता पुढे तर ठेवून काय करायचं आहे. त्यामुळे राज्य शासनानं जर कर्जमाफी केली, सिबिल स्कोअरही चांगला राहील आणि नवीन पीक कर्ज शेतकऱ्यांना घेता येईल व जे आता सध्या परिस्थिती शेतकऱ्यावर निर्माण झाली आहे त्या शेतकऱ्याच्या झालेल्या परिस्थितीवर निश्चित तोडगा राज्य शासन काढू शकतं, अजूनही निर्णय घेऊ शकतं. त्यामुळे राज्य शासनानं पुनर्गठनाऐवजी शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन एक मोलाचा आधार द्यावा ही शेतकरी वर्गातून अपेक्षा आहे. धन्यवाद मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.